समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत सिंह राशीच्या जातकांना एक मे दोन हजार चोवीस रोजी गुरुदेव परिवर्तित होणार आहेत आणि तुमच्या राशीप्रमाणे तुमच्या कर्मस्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करणार आहेत. कर्मस्थानातलं हे गोचर गुरुदेवांचं तुमच्यासाठी कसं लाभदायक ठरणार आहे, कोणकोणत्या गोष्टींमध्ये शुभ लाभ प्राप्त होणार आहेत, या सर्व गोष्टींची इत्थंभूत माहिती घेऊन मी आज आले आहे. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे, तर तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास अजिबात विसरू नका. तुमची सिंह रास आहे. सिंह राशीप्रमाणे तुम्हाला गुरुदेव कोणत्या स्थानातनं गोचर केल्यामुळे आणि कुठल्या स्थानावर दृष्टी टाकल्यामुळे विशेष लाभ प्राप्त होतील आणि कोणत्या बाबतीमध्ये विशेष तुम्हाला काळजी या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये घ्यायची आहे. कारण गुरुदेव एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंतच्या तब्बल बारा महिन्यांसाठी तुमच्या राशीच्या दशमस्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. या गोचर कालावधीमध्ये तुमच्या कर्मस्थानातले गुरु महाराज तुम्हाला उद्योग व्यवसायामध्ये वृद्धिंगत करून देण्यासाठी नवनवीन आयडिया, कल्पना आणि त्याची मांडणी करून ते प्रोजेक्ट तुम्ही व्यवस्थित कसं पूर्ण करू शकाल किंवा तो व्यवसाय जर तुम्ही करत असाल, तो कुठलाही व्यवसाय करत असाल तर तो व्यवसाय तुम्ही कसा वृद्धिंगत करून देऊ शकाल याबद्दलचं प्लॅनिंग होऊ शकतं आणि त्या पद्धतीने तुम्ही वाटचाल सुद्धा करू शकाल. अर्थात या गुरुमुळे तुम्हाला उत्तम लाभ प्राप्त होणार आहे. तुमच्या राशीप्रमाणे तुम्हाला दहावा गुरु सुरू होत आहे. दहावा गुरु अतिशय शुभ म्हटला जातो, कारण कर्मस्थानातनं तो गुरु गोचर करत असतो. आपल्या कर्मातनं जेव्हा गुरुदेवांचं गोचर होतं त्यावेळेस आपल्याला कर्म करण्यास प्रवृत्त केलं जातं. आळस, नैराश्य दूर झटकून आपण उत्साहाने कामाला लागतो आणि आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपण एक कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून घेतो. अर्थात गुरुदेवांचं हे गोचर अत्यंत शुभ आहे. जरी गुरुदेव हे दशमस्थानातनं शत्रू राशीतनं गोचर करत असतील तरी सुद्धा तुमच्यासाठी विशेष संधीचा काळ घेऊन येण्यासाठीच गुरुदेवांचं हे गोचर लाभदायक म्हणता येईल. गुरुदेव जेव्हा कर्मातनं गोचर करतात त्यावेळेस तुमचा व्यवसाय जर कॉस्मेटिक किंवा होजेरी संदर्भातील असतील तर तुम्हाला विशेष लाभ प्राप्त करून देतात. किंवा महिला वर्ग तुम्ही जर नोकरी करत असाल तर तुम्हाला नोकरीमध्ये सुद्धा नवीन संधी प्राप्त होऊ शकते, प्रमोशन होऊ शकतं, असे शुभ संकेत सुद्धा आणतात. याबरोबरच सिंह राशीचे स्त्री पुरुष वर्ग जर नवीन नोकरीच्या संधीत असाल तर नक्कीच कर्मस्थानातील गुरु तुम्हाला नवीन नोकरीची संधी सुद्धा प्राप्त करून देतील. अर्थात दशमातलं गोचर आपल्याला कसं शुभ आहे हे आपण समजून घेतलं. शत्रू राशीमधनं कर्मस्थानातनं गुरुदेव गोचर करतायत, विशेष काळजी घ्यायची आहे. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला कोणी स्पर्धक निर्माण होणार नाही ना आणि स्पर्धक ही तर शत्रू निर्माण होणार नाही ना, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. याचं कारण म्हणजे तुमच्या कर्मस्थानाचे अधिपती हे शुक्रदेव आहेत आणि शुक्रदेवांच्या राशीतनं गुरुदेव गोचर करतात. गुरुदेव आणि शुक्रदेव हे एकमेकांचे परस्पर शत्रू आहेत. षष्ठ स्थानावर गुरुदेव नवम दृष्टी टाकतायत, त्यामुळे तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला स्पर्धक निर्माण करून देण्याचं कार्य सुद्धा गुरुदेव करतील. हा एक वीक पॉइंट किंवा मायनस पॉइंट तुमच्यासाठी म्हणता येईल, तुमच्या कार्य करणाऱ्या गतीला मंदावण्यासाठी. याबरोबरच गुरुदेवांची पंचमदृष्टी धनस्थानावर येईल, कुटुंब स्थानावर येईल, वाणी स्थानावर येईल. तुम्ही जर कम्युनिकेशन क्षेत्रामध्ये कार्य करत असाल, संभाषण क्षेत्रामध्ये तुमचं कार्य असेल तर नक्कीच तुमचं वक्तृत्व सुधारण्यासाठी गुरुदेव विशेष कृपा करतील. याबरोबर या स्थानावर आपण धनसंपदा पाहतो. गुरुदेव संतती संपत्तीचे कारकच आहेत आणि ते कृपा दृष्टीने, अमृत दृष्टीने तुमच्या धनस्थानाला पाहतायत म्हटल्यानंतर तुमचं कुटुंब आणि तुमची वाणी यावरती नक्कीच अतिशय उत्तम प्रभाव ते देतील. तुमच्या कुटुंबामध्ये एखादा व्यक्ती नवीन ऍड होऊ शकतो. अर्थात जर फॅमिली प्लॅनिंग करत असाल तर नक्कीच तुमच्यासाठी हा कालावधी उत्तम म्हणता येईल. याबरोबर तुमच्या कुटुंबामध्ये तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं विवाहाचं कार्य करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे, कारण कुटुंबामध्ये एखादा सदस्य ऍड होण्याचे शुभ संकेत गुरुदेव घेऊन येत आहेत. यावरून आपण पैसा स्थिर होईल का हे पाहतो. धनस्थानामध्ये बुधदेवांची रास आहे. गुरुदेव पंचम दृष्टी धनस्थानावर देत आहेत. अर्थात तुम्हाला धनवृद्धिंगत करून देण्यासाठी, गुंतवणूक करून देण्यासाठी गुरुदेव प्रवृत्त करतील. एखाद्या महत्वपूर्ण कार्यक्षेत्रामधनं, कामातनं, नोकरीतनं पैसा हा संचयाकडे घेऊन जातील. हा नवीन काहीतरी कार्य करण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी पैसा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायला लावतील. अर्थात ही सुद्धा शुभ वार्ता आहे तुमच्यासाठी. वाढ होईल. तुम्ही जे कम्युनिकेशन क्षेत्रात कार्य करता किंवा शिक्षक वृंद असाल तर तुमच्यासाठी विशेष कालावधी आहे. तुमच्या कामाचा गुणगौरव प्राप्त करून देणं, त्यातनं कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देणं, आर्थिक संचय वाढवणं असे शुभ संकेत आणतील. गुरुदेवांची सप्तम दृष्टी चतुर्थावर येत आहे. तुम्ही वाहन वास्तूचं प्लॅनिंग करत असाल घेण्यासाठी तर नक्कीच त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. वास्तू सौख्य उत्तम प्रकारे मिळेल. तुमची वास्तू आहे आणि त्या वास्तूमध्ये काही अंशी किरकोळ प्रमाणामध्ये तुम्हाला जर नैराश्य, आळस या काही गोष्टींमुळे तुम्हाला वास्तूमध्ये दोष निर्माण झालाय का किंवा घरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला अस्वस्थता वाटत असेल तर नक्कीच आता तो काळ बदलणार आहे. गुरुदेव कृपा करतील आणि तुमच्या घरामध्ये नवचैतन्य प्राप्त करून देतील. हे सुद्धा वास्तू सौख्यासाठी उत्तमच म्हणतात, कारण वाहन वास्तू आपण रोज खरेदी करत नाही. ज्यांची वाहन वास्तू आहे तर त्याचं सौख्य सुद्धा त्यांना प्राप्त व्हायला पाहिजे. मग तीच कृपा तुम्हाला आता होणार आहे. गुरुदेव विशेष कृपा करतील, तुमच्या वास्तूमध्ये नवचैतन्य आणतील, एखादं नवीन कार्य घरामध्ये घडून आणतील, वास्तूमध्ये मंगल कार्य घडण्याचे सुद्धा शुभ संकेत आणतील. अशा पद्धतीने गुरुदेव विशेष कृपा करतील. गुरुदेवाची नवमदृष्टी षष्ठ स्थानावर येते. मी जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कार्यक्षेत्रामध्ये हितशत्रू निर्माण करून देते. याचबरोबर तुम्ही कोणाशी संवाद साधताना त्यांच्याविषयी बोलताना किंवा कम्युनिकेशन करताना एखादा अपशब्द तुमच्याकडनं गेला असेल तर तो शत्रू पुन्हा तुम्हाला पराभूत करण्यासाठी किंवा तुमच्यावरती एक असूया निर्माण आहे त्याच्या मनामध्ये आणि तो व्यक्त करण्यासाठी प्रवृत्त होऊ शकतो. म्हणूनच सांगितलं की या गोष्टीमध्ये विशेष काळजी घ्यायची आहे. या स्थानावरनं आपण आजारपण पण पाहतो, रोगांचा पण विचार करतो. या स्थानामध्ये असणारी मकर रास, त्यामुळे गुडघेदुखी, सांधेदुखी, हाडांचे विकार, दंतविकार हे सुद्धा किरकोळ प्रमाणात वर्षभरामध्ये तुम्हाला सतावू शकतात. मग हे शमवण्यासाठी आपण उपासना तर पाहणारच आहोत, परंतु हा त्रास तुम्हाला विशेष जाणवू शकतो. मग आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण आपण शुभ गोष्टी कोणत्या घडणार आहेत या बाबतीमध्ये विचार केला, कोणत्या गोष्टीमध्ये अशुभत्व प्राप्त होऊ शकतं हे सुद्धा समजून घेतलं. ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक युवक युवतींना, वधूवरांना हे संपूर्ण वर्ष कसं आहे हेही समजून घेऊयात, कारण गुरुदेव तुमच्या दशमस्थानातनं गोचर करतायत. दहावा गुरु तुम्हाला सुरू होतोय. हा गुरु सुद्धा विवाहाचं कार्य संपन्न करून देण्यासाठी शुभ म्हणता येतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या जन्मलग्न पत्रिकेप्रमाणे विवाह पाहिला पाहिजे. विवाह योग सुरू आहे का, स्थळ कुठल्या दिशेचं मिळेल, किती अंतराचं मिळेल, मुलगी किंवा मुलगा, वधू किंवा वर कुठल्या क्षेत्रामध्ये कार्य करणारा मिळेल, या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती तुमच्या जन्मलग्न पत्रिकेप्रमाणे मिळतच असते. परंतु राशीपत्रिकेप्रमाणे आपण इतकं जाणून घेऊ शकतो की आपल्याला गुरुबल आहे का आणि त्या गुरुबलाचा आपल्याला विवाह कार्यासाठी, संपन्नतेसाठी योग कसे आहेत. तर त्या दृष्टीने विचार केला तर नक्कीच दहावा गुरु तुम्हाला विवाहासाठी उत्तम म्हणता येईल, विवाहाचं कार्य संपन्न करून देण्यासाठी उत्तम म्हणता येईल. आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची जोड तुम्ही दिली तर नक्कीच गुरुदेव विशेष कृपा करतील. तुमच्या आध्यात्मिक गुरूंचं नामस्मरण तुम्ही वर्षभर करू शकता, कारण गुरुदेवांची कृपा प्राप्त करायची असेल तर तुम्ही आध्यात्मिक गुरु करणं आवश्यक असतं. ज्यांचे आध्यात्मिक गुरु नाहीत, ज्यांनी आतापर्यंत गुरु केले नाहीत, त्यांनी कुठल्याही देवतेचं नामस्मरण करताना त्याच्यासोबतच दत्त महाराजांची विशेष उपासना करायची. उपासना आपण गुरुदेवांची करणार आहोत. ही केल्यामुळे तुम्हाला काय फळ प्राप्त होईल, तर गुरुदेवांची नवमदृष्टी ही षष्ठ स्थानावर येईल, तुमच्या रोगस्थानावर येईल. तर रोगांना प्रवृत्त करणं, हितशत्रूंना निर्माण करून देणं असे कुयोग सुद्धा गुरुदेव आणतील. मग हे कुयोगांपासनं तुम्हाला लांब राहण्यासाठी किंवा हे कुयोग तुमच्या आयुष्यात येऊ नये यासाठी गुरुदेवांची विशेष उपासना करा. नवग्रह मंत्रातील गुरुदेवांचा जप तुम्ही करू शकता किंवा रीम द्राम दत्तात्रेयाय नमः हा साधा सोपा उपाय तुम्हाला अतिशय लाभदायक ही उपासना आहे. नक्कीच तुम्ही करून पहा, तुम्हाला विशेष लाभ झाल्याशिवाय राहणार नाही.
किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा दत्त महाराजांचा जप करा. नक्कीच सर्व शक्तीनिशी गुरुदेव तुम्हाला कृपा करण्यासाठी तुम्हाला साथ सोबत करतील, मार्गदर्शन करतील आणि हितशत्रूंचा त्रास दूर करतील, रोगाचा त्रास दूर करतील. तर आज आपण सिंह राशीच्या जातकांना एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीस हा संपूर्ण वर्षभराचा कालावधी आणि गुरुदेव तुमच्या राशीमधील दशमस्थानात तब्बल बारा वर्षांनी आल्यानंतर तुम्हाला कोणकोणते शुभयोग घडून आणणार आहेत याबद्दलची इत्थंभूत माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, चॅनलला भेट द्या. यावर अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपलोड आहेत, राशीफळ अपलोड आहे, तर नक्की चॅनलला जाऊन भेट द्या. पुन्हा भेटणार आहोत अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या आहेत ज्यातनं तुम्ही जाताय, नक्कीच मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.